जय श्रीराम, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजले 6. आई कपडे धुवा लागले. मी आता आवरणार आहे आपलं टॉयलेट बाथरूमला वगैरे जाऊन येईन आणि आल्यानंतर मला प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस केल्यानंतर आंघोळ करून आवरायचं आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण आवरून घेऊया. आपला चहा तयार झाला इथं, चहा रेडी आहे पिण्यासाठी. आई पण कामावर लागली आहे. आई जय श्रीराम.
Very good morning.
चहा, एक्सरसाइज आणि प्रॅक्टिस कंप्लीट झाले. हो का? आई पूजा करायला लागल्या. ही आपली बॅग आहे. तर आपण डायरेक्ट कॉलेजला निघणार आहे आपल्या कामानंतर. तर चला मग लवकर लवकर जाऊया. तर कामावर पोचल्या आणि ती मला 5 रुपये द्यायला हवा भरायला. मी तिला कामावर आता सोडलोय. आणि हे बघा आपल्या गाडीत थोडंसं पेट्रोल हाफ टाकी आहे आणि हवा भरायची हे.
15 रुपये आहेत बघ. हां बस का देऊ अजून?
ठीक आहे, नाही बस,
20 रुपये ठेव केअरफुली. हा, Krishna Hari Ramakrishna Hari.
ओके. जय श्रीराम, Bye bye. तर आत्ता मी आलो आहे, ठीक आहे, आपल्या कामाच्या ठिकाणी आलो. आपली गाडी तिथं लावल्या आणि मी आता चाललो आहे. ही आपली बिल्डिंग जिथं मी काम करतोय, फ्लेमिंगो. होय, तर हे माझं ऑफिस आहे. तर इथं मी कामाला आहे. तर आज मी काय नाही दाखवू शकत, इथंपर्यंत आलोय मी. इथं बघा मी झाडांना पाणी घालावलोय. हे गच्चीवरती आहे एक. मी इथं झाडांना पाणी घालतोय. हे बघा, आहे का हे सगळी ओपन स्पेस एरिया आहे. हे बघा, या विंडोमधनं आत यावं लागतंय. मी जास्त नाही बोलू शकत इथे. तर हे आत्ता आपलं आजचं जेवण आहे, आजचा मेन्यू आपला. तर मी हे जेवणार आहे. मी आता इथं बसलोय, जेवून घेतो पहिला मस्तपैकी. भात, डाळ कांदा, चपाती आणि बटाट्याची भाजी. आता वाजले 5:30 आणि मी चाललोय आपल्या कॉलेजला. मी आता आलोय साहिलच्या घरापाशी, साहिलला घ्यायला. ठीक आहे, आपल्या गाडीवरून. साहिल आता या गल्लीत आहे, तिथनं येईल तो आता एवढ्यात. आला आला, इथनं आला, इथनं आला. काय कान्या कोपऱ्यात नाही येतोयस?
दुसरा फोन आणला आज भावाचा.
तिसरा नवीन.
दुसरा दुसरा जुना आहे. हे बघ डिझाईन.
हा आईला लाइटिंग लागाले रे,
म्हणून तर
पैसेवाले लोक. त्याच्या फोनवर व्हिडिओ बनवतोय. आता आम्ही दोघं जण कनी आलोय आपल्या क्लासरूममध्ये अभ्यास करण्यासाठी. माझा अभ्यास पूर्ण झालाय, मी खूप जास्त कॉन्फिडंट आहे. साहिलचं माहित नाही, साहिल कॉन्फिडंट आहे.
हाय, मी कॉन्फिडंट आहे, कारण
नापास व्हायला बघितलं किती कॉन्फिडन्स लागतो. मला लागत नाही एवढा कॉन्फिडन्स.
नापास व्हायला कॉन्फिडंट नाही आहे.
ए.
नापास व्हायला कॉन्फिडंट नाही, पास व्हायला फुल कॉन्फिडंट आहे, कारण मी पण होणार.
मी होणार बाई पास असल्या विषयामध्ये होणार, कारण की विषय आहे स्पिरिच्युअलिटी आणि तुम्हाला तर माहित आहे मी
अशा प्रकारे आता आपण जाणार आहोत क्लासच्या आतमध्ये.
जरा मोठ्यानं बोल.
बघूया कोणी काय अभ्यास केला की नाही. मी तर केलेला नाही आहे.
नाही, एवढं.
चला, हे आपला क्लास आहे. कसं वाटत असेल, सगळी लोक अभ्यास करतात.
अरे तूच दिसालेस रे बाबा. हे बघ, असं करायचं आणि ह्यो क्लास असा दाखवायचा.
नाही कॉलेज इसलिए ना
काय कसा अभ्यास चाललाय?
10 वेळा विचारतो काय काल सांगितलं की
अरे कसा अभ्यास चाललाय, पण आजचा पेपर वेगळा
काय सांगितलंस?
चांगला एक नंबर.
आहे.
अरे हा तेवढं गच्च का धरलायस तू फोन? आरामात धर, काय विषय नाही. लिंगाबाई पढ़ाई की सच में की?
अरे लिंगा भाई कैसे आज भी मेरे भरोसे.
वाह वाह.
उसके बाद जा वो देख, वो देख, मुंह छुपा रहा है, मुंह छुपा रहा है.
ए दुनिया में झूठी हंसी देख.
बाय, आता तू तरी केलंस की ना अभ्यास?
नाही रे, करतो आता चालू.
काय बोलतो, एवढा टफ चाललाय
नको, त्या चेहरा दाखव, त्याला दाखव.
मोहीन.
ये मोहिनुद्दीन फोटो नहीं निकाल रहा है.
टा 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 टा. तर मी आत्ता पोहोचलोय घरात आणि मला आज खूप जास्त वेळ झालाय. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मला लेट का झाला, मी ते आईला सांगितल्यानंतर आई आश्चर्यचकित होणार. मी तिला एक गोष्ट दाखवणार आहे. आता ती गोष्ट माझ्या असं हातात आहे, ती जेव्हा बघाल ना.
स्कॅनर आहे.
हां, तिला दिसाले.
मग कसलं स्कॅनर? हां, ANKUSH LOKARE. मग कसलं स्कॅनर आहे? Bank of Maharashtra. मग
अगं माझं स्कॅनर आहे हे.
कोण केले?
मी काढून आणलंय प्रिंट.
मग काय तुझ्या गुगल पेवरून निघतेच मग काय त्या दिवशी.
मी स्कॅनर काढून आणलं, ह्याचा अर्थ काय होतोय?
काय होतं बिझनेस?
यस, ओके, मी तो क्लिअर करतो तुम्हाला सगळ्यांना. अन्नपूर्णा योजना म्हणून एक गोष्ट असते ज्यामध्ये आपल्याला आपल्या कॉलेजमध्ये काहीतरी सर्व करायचं असतं, ठीक आहे. तर आपण येता येता गाडीवरच ठरवलं की आपण काय देणार आहे, काय बनवणार आहे आणि काय वाटणार आहे. तर जी नालायक मुलं असतात ती म्हणतात की मी तुला पैसे नंतर न देतो, हा काय आता माझ्याकडे सुट्ट पैसे नाहीत. त्यांच्यासाठी हा माझा प्रोग्राम आहे. माझ्या डोक्यात चाललं होतं की भाई स्कॅनर बनवायचा म्हटलं ते प्रोफेशनल लागतं ना, असं आवाजवाला.
हां हां
मग मी असं काय जुगाड करू जेणेकरून त्यांनी स्कॅन पण व्हायला पाहिजे आणि मला कळायला पाहिजे वेळेवर.
हां.
तर हा आहे स्कॅनर आणि हा स्कॅनर मी माझ्या फोनच्या बॅक साईडला लावणार आहे, माझ्या कव्हरच्या आत, जेणेकरून स्कॅन पण होईल आणि म्हणजे मला कळेल सुद्धा. काय एक्सप्रेशन दिले.
नाही, गुड गुड गुड.
बर <laughs> ठीक आहे. तर आता मी आंघोळ करून आवरणार आहे आपला. आईनं आता इथं बघा खीर केल्या, ठीक आहे. आज काय आहे विशेष?
मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार.
आज पहिला गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला.
मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार.
हा
कामावर येऊन पूजा करायला वेळ झाली. आता वाजलेत 11.
बर,
तरी मी खीर केला आणि माता लक्ष्मींना नैवेद्यासाठी.
नैवेद्य दाखवणार आहे. बर, खीर आणि हे काय आहे?
हे तिथला अहोबल मठमधला प्रसाद, नरसिंह देवतांचा प्रसाद भेटला मला.
बर बर, प्रसाद आहे यो, ठीक आहे.
हम्म.
सांजा नाही तर शिरावानी आहे, ठीक आहे.
हम्म.
आणि इथं आपली हाय खीर जी आईनं तयार केली आता.
हम्म.
आणि आज आपलं यो ब्लॉग इथेच एंड होणार आहे खीर खाऊन, ठीक आहे. तर मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर का जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय, रामकृष्ण हरी.
Bye bye. कसा आहे प्रसाद?
प्रसाद चांगला.